मित्रांनो, हिंदू विवाह कायदा 1955नुसार जर आपण आपल्या जोडीदारासोबत घटस्फोट घ्यायचा असेल तर त्याला असतात पाच ग्राउंड. पहिला आहे अडल्टरी, व्याभिचार, म्हणजे जर आपला जोडीदार चरित्रहीन झाला असेल तो या ग्राउंडवर घटस्फोट मागता येतो. दुसरा आहे क्रुएल्टी, जोडीदार जर आपल्यावर अत्याचार करत असेल, मानसिक असेल, शारीरिक असेल किंवा आर्थिक असेल, हे पण घटस्फोटाचे कारण होऊ शकतं. तिसरं आहे यामध्ये डेझर्शन, कोणतेही स्पष्ट कारण नसताना जोडीदार जर वेगळं राहत असेल भरपूर वर्षापासून, भरपूर महिन्यापासून, तर या कारणामुळे पण आपण त्याला एक नोटीस पाठवून घटस्फोट कोर्टात दाखल करू शकतो. पुढचं कारण आहे कन्व्हर्जन, जोडीदार जर आपल्याला दुसऱ्या धर्मामध्ये कन्वर्ट हो किंवा कन्वर्ट करण्यासाठी प्रवृत्त करत असेल तर हे सुद्धा कारण दाखवून आपण कोर्टामध्ये घटस्फोट मागू शकता. शेवटचं कारण आहे मेंटल डिसऑर्डर, म्हणजे जोडीदार जर पागल झाला असेल, मानसिक स्थिती जोडीदाराची हलली असेल आणि त्याला काही मेडिकल मेंटल प्रॉब्लेम झाला असेल तर याच्या ग्राउंडवर सुद्धा आपण कोर्टामध्ये घटस्फोट मागू शकता. धन्यवाद. फॉलो करा, शेअर करा, रील्स सेव्ह करून घ्या.